शरद पवारांची लोकसभा निवडणुकीमध्ये मोठी पिछेहाट झाली. शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची झाडाझडती घेण्यास आता सुरुवात केली आहे. येत्या दिवसात अनेकांवर कारवाईची कुऱ्हाड कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
मोदींच्या भूकंपात राष्ट्रवादीला धक्का, शरद पवार फिरवणार भाकरी, अनेक नेते पवारांच्या रडारवर. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी नावाच्या राजकीय भूकंपानं राष्ट्रवादीची वाताहत झाली. दोन हजार नऊ मध्ये नऊ खासदार असलेल्या राष्ट्रवादीचा मुंबई, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात सुपडा साफ झाला. राष्ट्रीय पक्ष असलेला राष्ट्रवादी पश्चिम महाराष्ट्रातल्या चार जागांपुरता मर्यादित झालाय. पराभवाचा भूकंप झाला, मात्र त्याचे धक्के आता राष्ट्रवादीच्या छोट्या मोठ्या नेत्यांना बसू लागलेत. गेल्या पाच वर्षात शरद पवारांनी राज्यातल्या राजकारणात फारसं लक्ष दिलं नव्हतं. मात्र पवार आता राज्याच्या राजकारणाबाबत गंभीर झालेत. ते दररोज राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयात हजेरी लावू लागलेत. राष्ट्रवादीनं पराभवाच्या विश्लेषणासाठी बोलावलेल्या बैठकीत काही महत्त्वाचे संघटनात्मक निर्णय झालेत आणि ते लवकरच जाहीर करणार असल्याचं सांगण्यात येतंय. राष्ट्रवादीच्या सूत्रांनुसार पराभवासाठी जबाबदार नेत्यांची यादी बनवण्यात आली असून त्यांच्यावर येत्या काही दिवसात कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येतंय.
पवार साहेब स्वतः प्रमुख नेत्याशी बोलताय पक्ष कार्यालयामध्ये. आज देवगिरी बंगल्यावर मंत्र्यांची आणि काही निवडक नेत्यांची चर्चासत्र होतं. त्याच्यात काही धोरणं ठरवण्यात आली, काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्या काही दिवसानंतर आम्ही जाहीर करू. पण उद्या पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार काही नेत्यांची बैठक दोन वाजता वाय बी चव्हाण सेंटरवर आहे आणि त्याच्यात पण काही समीक्षा होतील, काही निर्णय होणार आहे, रणनीती तयार करण्यात येईल आणि पुन्हा जोमानं विधानसभेच्या कामाला लागण्यासाठी पक्षाने निर्णय घेतलेला आहे.
चिंतन बैठकीत फक्त पराभव आणि पराभवाच्या कारणांवर चर्चा झाल्याचं राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते नवाब मलिक यांनी सांगितलं. मात्र पक्ष कोणाचाही राजीनामा घेणार नाही किंवा कोणालाही राजीनामा देण्यास सांगणार नाही असा अजब तर्कही त्यांनी मांडला.
हमें लगता है कि पार्टी में रहते हुए बहुत सारे नेताओं को पार्टी में उनकी क्षमता और ताकत का अंदाजा शायद कांग्रेस के लोगों को आया नहीं. आज भी हमारे विचार कांग्रेस से अलग नहीं, लेकिन हमारा अलग दल है, अलग अस्तित्व है. अगर किसी नेता के कुछ विचार होंगे तो उनके व्यक्तिगत.
विधानसभा निवडणुकीसाठी जोमानं कामाला लागणार असल्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय. येत्या आठ किंवा नऊ जूनला मुंबईमध्ये मोठी जाहीर सभा घेणार असल्याचं देखील राष्ट्रवादीनं जाहीर केलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा विधानसभा निवडणुकीवर परिणाम होणार नसल्याचा दावा राष्ट्रवादीनं केलाय. यासाठी त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तरच्या जनता लाटेचाही दाखला दिला.
नाही, अशी बरीचशी उदाहरणं मागच्या दोन तीन निवडणुकीमध्ये झालेली. सत्याहत्तर साली हीच परिस्थिती होती, नंतर परिस्थिती बदलली. विधानसभेमध्ये पण काही ठिकाणी आता पोटनिवडणूक असताना गुजरातमध्ये मोदी साहेबांची लाट असताना कच्छमध्ये एक काँग्रेस पक्षाच्या त्यांनी आमदार फोडला, भाजपमधून त्यांना तिकीट दिला. लाट असताना त्या भाजपला त्या जागेवर बत्तीस हजार मतांनी पराभव मिळालेला आहे. अशी परिस्थिती आता पण दिसते.
केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधानांवर केलेल्या टीकेबाबत राष्ट्रवादीनं समर्थन केलंय. पटेल केंद्रात मंत्री होते, त्यांना मंत्रिपदाच्या काळात आलेला अनुभव सांगण्यात गैर काय असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
असं आहे की ते स्वतः मंत्री होते, त्यांना जे अनुभव होता ते बोलून दाखवलेलं आहे आणि अनुभव जे माणसाला असतो तो बोलतो आणि त्या बाबतीत त्यांनी बोलून दाखवलेलं आहे.
निवडणुकीतल्या पराभवाला कुणालाही जबाबदार धरणार नाही असं सांगण्यात येतंय. मात्र असं असलं तरी येत्या काही दिवसात राष्ट्रवादीत मोठे संघटनात्मक बदल होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीत होणाऱ्या या भूकंपाचे हादरे मात्र आत्ताच काही नेत्यांना जाणवू लागलेत. Bharat Bhise, T V nine, Mumbai.